केज विधानसभा मतदारसंघाचे आपण माजी आमदार पृथ्वीराज साठे साहेब, नुकतंच विधान भवनामध्ये शल्यचिकित्सक डॉक्टर थोरात यांना निलंबित करण्यात आलेलं आहे. आपण कसं पाहता या प्रकरणाकडे?
आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब या पक्षाच्या वतीनं उपजिल्हाधिकारी यांना निवेदन दिलंय आणि त्या निवेदनामध्ये डॉक्टर अशोक थोरात यांचं निलंबन रद्द करावं ही मागणी केलेली. कारण त्याचं कारण असं आहे की आपल्या बीड जिल्ह्यामध्ये जिल्हा शल्य चिकित्सक म्हणून त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम केलं. आपल्या सर्वांनाच माहित आहे की लोखंडी सार्व येथील जी इमारत होती आरोग्य विभागाची, ती इमारत धूळखात पडली होती. त्याला अद्ययावत करून रुग्णसेवा चांगल्या पद्धतीची मिळाली पाहिजे याच्यासाठी कोविडमध्ये त्यांनी जाणीवपूर्वक प्रयत्न केला आणि त्यावेळेसचे जिल्हाधिकारी राहुलजी रेखावार साहेब यांच्या आधिपत्याखाली त्या हॉस्पिटलला सुज्ज सुसज्ज करण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलं. त्याचा फायदा असा झाला की कोरोनाचे जे हजारो रुग्ण त्या ठिकाणी आले, मग त्याच्या जाती धर्माच्या पलीकडे जाऊन रुग्णसेवा येणाऱ्या प्रत्येक रुग्णांना चांगली कशी मिळाली पाहिजे याच्यासाठीचा प्रयत्न डॉक्टर अशोक थोरात यांनी केलेला आहे. त्यांचं काम आपल्या जिल्ह्यातील नाही तर सबंध लोकांना, या मतदारसंघातल्या बीड जिल्ह्यातल्या सर्व लोकांना त्यांचं काम माहित आहे. त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे. एखाद्या चांगल्या अधिकाऱ्यावर सूडबुद्धीनं कारवाई करणं ही अतिशय म्हणजे निंदनीय बाब आहे. कारण या कामामध्ये जर पाहिलं तर सभागृहामध्ये विषय कुठले चर्चेला आले पाहिजे होते की शेतकऱ्यांना या ठिकाणी विमा मिळाला नाही, अनुदान मिळालं नाही. आज महाडीबीटी मुळे जे श्रावणबाळ संजय गांधी निराधार योजनेचे जे काही लाभधारक आहेत त्यांना लाभ या ठिकाणी वेळेवर मिळत नाही. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून हजारो महिलांचे अनुदान त्या ठिकाणी बंद झाले. तरुणांच्या हाताला या ठिकाणी काम नाही. शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न या ठिकाणी प्रलंबित आहेत. अशा प्रश्नावर खऱ्या अर्थानं जर लक्षवेधी झाली असती जे सर्वसामान्यांच्या सुखदुःखाशी संबंधित आहेत, असं न करता त्यांनी स्वतःच्या सोडा राजकीय द्वेषापोटी जी कारवाई या ठिकाणी कर, करण्यात आली त्याचा जाहीर निषेध करतो. या ठिकाणी मदनरावजी परदेशी यांनी उल्लेख केला की त्यांच्या जोगाईवाडी परिसरामध्ये जलजीवन मिशनच्या माध्यमातून जी बावन्न कोटीची योजना त्या ठिकाणी मंजूर करण्यात आली होती, ती बावन्न कोटीची योजना फक्त कागदावरच ठेवली, त्याचं एकही कुठल्याही पद्धतीचं काम न करता त्याच्यावर सव्वीस कोटी रुपये उचललेत अशा पद्धतीची चर्चा या ठिकाणी आहे. त्याच्या संदर्भातलं निवेदन गावकऱ्यांच्या वतीनं संबंधित अधिकाऱ्याला देण्यात आलेलं, परंतु त्याच्यावर कुठलीच त्या ठिकाणी कारवाई करण्यात आलेली नाही. आपल्या परिसरामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून, नगरपालिकेच्या माध्यमातून जे कामं सुरू आहेत ते अतिशय निकृष्ट दर्जाचे आहेत. त्याच्या संदर्भात आम्ही वारंवार माहिती मागितली, तर त्याच्या संदर्भात चौकशीची मागणी केली, त्याच्या संदर्भात कुठलंच त्या बोलायला त्या ठिकाणी तयार नाहीत आणि आमदार बाजूला राहून त्यांचे जे काही नातेवाईक या ठिकाणी हस्तक्षेप करतात आणि अधिकाऱ्यावर जे दबाव टाकण्याचं काम करतात, येणाऱ्या काळामध्ये जर अशी बाब निदर्शनास आली तर त्यांची त्या ठिकाणी जागा दाखवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या ठिकाणी कुठं कमी पडणार आहे असं पण आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो.
यांचं सूडबुद्धीनं या भागातील आमदार यांनी जे लक्षवेधी मांडून निलंबन केलं, तर आमच्या जोगाईवाडी या गावचा मी रहिवासी आहे, तर त्या गावामध्ये पाचखेडी योजना बावन्न कोटी रुपयाची त्या ठिकाणी योजना चालू आहे जलजीवन. कारण सात महिन्यापूर्वीच ते काम पूर्ण व्हायला पाहिजे होतं आणि या उन्हाळ्याच्या झळामध्ये लोकांना पाणी घराघरात ते नळ पोहोचायला पाहिजे होते. त्यांनी सव्वीस कोटी रुपये त्याचे उचललेत आणि अद्यापपर्यंत जेसीबीचे खोरं सुद्धा त्या जोगाईवाडीमध्ये मारलं नाही. त्याच्याबद्दल त्यांनी आवाज उठवला नाही. का उठवला नाही? तर सरपंच त्यांचा, उपसरपंच त्यांचा आणि ते स्वतः त्या भागात राहतात आणि भ्रष्टाचाराबद्दल खरोखरच त्यांना जर आवाज उठवायचा असेल तर जोगाईवाडीमधील ते बावन्न कोटीचा जो भ्रष्टाचार झाला त्याबद्दल त्यांनी आवाज उठवला पाहिजे. ह्यांचा मूल मंत्रच आहे, गोरगरिबाचे घरं पाडा आणि चांगल्या अधिकाऱ्याला निलंबन करा. हे एक सूत्री कार्यक्रम या आकाच्या आणि या आमदाराच्या मार्फत चालू आहे. या ठिकाणी त्यांचा या आमदाराचं मी जाहीर निषेध करतो आणि या डॉक्टर जी अशोकजी थोरात हे कर्तव्यदक्ष जे अधिकारी आहेत यांचं निलंबन जे केले ते तात्काळ रद्द करावं, नाहीतर या अंबाजोगाईच्या वतीने सर्व सामाजिक कार्यकर्त्याच्या वतीने तीव्र असं आंदोलन करण्यात येईल. एवढंच या ठिकाणी बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
डॉक्टर अशोकजी थोरात यांचं जे निलंबन झालेलं आहे ते उचित नाही. कर्तव्यदक्ष अधिकाऱ्याचं निलंबन हेतू पुरस्कर होणं हे योग्य नाही. यासाठी मी अंबेजोगाई शहर अध्यक्ष राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटाच्या वतीने जाहीर निषेध करते आणि याला जर योग्य नाही न्याय मिळाला तर पुढे आम्ही असेच आंदोलन म्हणा तीव्र निषेध व्यक्त करू असं जाहीर करते.